म्हणून यावर्षी आपण जे मागच्या वर्षी जे आपण म्हटलं होतं की 10, म्हणजे मागच्या वर्षी 10 तर लागलाच, पण यावर्षी जे आपण जे टार्गेट घेऊन चाललो आहे 13 प्लस किंवा 15 प्लस, तर यामध्ये आता जर पाण्याचं वातावरण जर बरोबर राहिलं आणि दाण्याची साईज जर बरोबर राहिली किंवा पाण्यामुळे दाणा बारका होऊ शकतो, पण असं आता होणार नाही असं वाटून राहिलं मला.
हा हा
पण आपण यावर्षी 14-15 प्लसच जाऊ. मुलाचं प्रमाण फार नगण्य होतं.
हा, म्हणजे या व्हेरायटीमध्ये मुल्ल निघत नाही असं एकंदरीत सांगता येईल आपल्याला.
हो हो, बिलकुल बिलकुल.
नमस्कार.
नमस्कार.
अनुप भाऊ, तुमचं नाव काय आहे पूर्ण?
अनुप गंगाधरराव काळे.
गाव?
गाव अंबिकापूर, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
तालुका? हा हा. तर अनुप भाऊ, तुम्ही जे हे तूर लावलेली आहे, कोणती तूर आहे?
ही Daftari 345 variety.
Daftari 345.
45.
मागील वर्षी लावलेले होतं ना?
हो, मागील वर्षी आपण 3 एकर लावलेली होती.
हा हा.
मागील वर्षी आपण 2 ऑक्टोबरला लावली होती. त्याचा ॲव्हरेज आपल्याला एकरी 10 क्विंटल आलेला होता.
हा जो प्लॉट आहे हा कोणत्या तारखेला लागवड केली आहे तुम्ही?
हा जो प्लॉट आहे आपला, हा आपण यावर्षी 8 ऑक्टोबरला लावलेला आहे.
8 ऑक्टोबरला. आणि समोरील प्लॉट आहे तो सगळा पूर्ण 8 ऑक्टोबर.
8 ऑक्टोबर. हा सगळा पूर्ण प्लॉट पूर्ण. हा फक्त 2-4 दिवस आता फरक होता फक्त या लागवणीमध्ये.
तरी आज आपण Daftari Agro Private Limited तर्फे विनोद अराडे या शेतावरती पाहणी करण्याकरिता आलेलो आहे. तरी यांनी 8/10/2023 ला ही लागवड केलेली होती. ही लागवड म्हणजे रब्बी हंगामात केलेली आहे आणि यांच्या शेतावरती आम्ही आधी येऊन गेलेलो आहोत ते 21/2/2024 मध्ये. तर त्या पिरियडला संपूर्ण या प्लॉटवरती फ्लावरिंग होते. आज याच्यामध्ये शेंगामध्ये कन्व्हर्ट झालेले आहे. तरी हे बघण्याकरिता जयश्री एजन्सी चे संचालक श्री मुन्नाभाऊ चांडक पाहणीकरिता आलेले आहेत. तसेच आमच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री शैलेंद्र भाऊ दफ्तरी हे सुद्धा या प्लॉटवरती बघण्याकरिता आलेले आहेत. तरी या प्रगती शेतकरी अनुप भाऊ काळे, तसेच ते शेतकरी असून ते शिक्षक सुद्धा आहेत आणि त्या फावल्या टायमामध्ये ते शेती सुद्धा उत्कृष्टपणे करत आहे. तरी त्यांनी मागील वर्षी 3 एकरचा प्रयोग केला होता रब्बीमध्ये. दफ्तरीचे वाण 345 हे जे आहे हे या शेतकऱ्यांनी लागवड केलेली होती. तरी 3 एकरामध्ये त्यांना भरघोस उत्पन्न आल्यामुळे त्यांनी यावर्षी हा संपूर्ण जो प्लॉट आहे 8 एकरमध्ये लागवड केलेली आहे. अनुप भाऊ, याचं अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही?
याचं दोन ओळीमधलं अंतर 3 फुटाचं आहे.
2 ओळीमध्ये 3 फुटाचं.
3 फुटाचं.
याला खत वगैरे काय दिलेलं आहे?
याला खत फक्त सिंगल सुपर फॉस्फेट दिला आहे.
Single super phosphate
हो, पेरल्यानंतर आपण जवळपास 20-21 दिवसानंतर फेकला आपण त्याला.
21 दिवसानंतर.
जेव्हा आपण भर भरतो की नाही तेव्हा फेकलेला आहे त्याला.
हा, यांना फवारणी किती केली आहे तुम्ही?
याला आपण 3च फवारण्या केल्या आतापर्यंत.
3 फवारण्या केल्या.
हो,
फवारणी अळीची, फंगीसाईडची अशी कोणती?
अळीचं प्रमाण यावर फार थोड्या प्रमाणात पडतं.
हा,
यामध्ये अळीचा प्रादुर्भाव फार कमी होतो.
म्हणजे रब्बीमध्ये अळी थोडी हा कमी प्रमाण.
अळीचा प्रादुर्भाव कमी होतो. यामध्ये फक्त जे मुलनाचं प्रमाण आहे ते मुलनाचं प्रमाण जास्त असल्यामुळे फक्त मुलनाचंच औषध प्रमाण जास्त घ्यावं लागते.
हा हा हा, जास्त मुलनाच्या फंगीसाईडचं स्प्रे केले समजा.
आता एकंदरीत तुमचा जर मी प्लॉट पाहिला, या प्लॉट मध्ये जे आपण जे शेंगा आता 10-12 आपण शेंगा तोडल्या इथे, त्याच्यात एकही दाणा मुलांचा निघाला नाही.
हो,
हे एक वैशिष्ट्य आहे. अदरवाईज तुमच्या जवळ जर दुसरी आपण वाण लावलं असतं तर त्याच्यात मुलांचा प्रमाण निघालं असतं काहीतरी प्रमाणात. आता याच्यात बघा, हे आपण तोडून राहिलो आणि याच्यात हातामध्ये घेऊन राहिलो शेंगा, एकही दाणा याच्यात मुलांचा नाही आहे. म्हणजे या वाहनात मुलांचं प्रमाण आपण रब्बीमध्ये घेऊन सुद्धा मुलांचं प्रमाण हे कमी आहे.
प्रमाण कमी आहे, कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. नो डाऊट तुम्ही मेंटेनन्स जे केलं त्याचं एक कारण असू शकते किंवा व्हेरायटीमध्ये मुलांचं प्रमाण कमी आहे असं याच्यात एकंदरीत प्रूव्ह होते.
हो, आपण हो, पण मागच्या वर्षी जो आपण ट्रायल प्लॉट घेतला होता त्यामध्ये सुद्धा आपण थोडंफार चूक झाल्या, मुलाचं प्रमाण फार नगण्य होतं.
हा, म्हणजे या व्हेरायटीमध्ये मुलं निघत नाही असं एकंदरीत सांगता येईल आपल्याला.
हो हो, बिलकुल बिलकुल.
म्हणजे शेतकऱ्यांना जर रबीमध्ये लावायची असेल तर ही सूट करेल.
असेल तर दप्तरी तीन करेल. हो बिलकुल.
दुसऱ्या व्हेरायटीमध्ये मुलांचं प्रमाण वाढते. यात आता आपण जवळपास इथे 10 शेंगा फोडल्या पण एकही दाणा मुलांचा याच्यात नाही.
नाही नाही आहे.
<clears throat> दुसऱ्या व्हेरायटीमध्ये आणि या व्हेरायटीमध्ये काय फरक वाटते?
यामध्ये बोल्डनेस म्हणजे दाना जो बोल्ड आहे यावेळेसचं प्रमाण म्हणजे हा बोल्ड यावेळेसही हा दाना बोल्ड आहे आणि मुलन नाही आहे आणि याला चमक चांगली आहे दाण्याला यावेळेसही.
याच्यामध्ये प्रत्येक दान शेंग जी आहे ती 4 ते 5 दाण्याची शेंग आहे आणि झुपकेल मध्ये लागलेले आहे.
5 दाण्याची आहे त्यात.
एका एका ठिकाणी 5 6 5 6 मध्ये लागलेले आहेत आणि हा 5 दाण्याची शेंग आहे.
5 ते 6, 5 ते 6 शेंगा आहे. 5 ते 6 शेंगा आहे.
याला फुटवे वगैरे भरपूर प्रमाणात आलेले आहे. तुम्ही याला कापणी वगैरे केली आहे का?
नाही नाही, कापणी नाही केली याला आपण, एक पण कापणी केलेली नाही याला.
नाही केली आहे ना? म्हणजे ज्यावेळेस मागे आपण फ्लावरिंग वरती बघितलं होतं तेवढ्याच प्रमाणात शेंगा पकडलेल्या दिसून राहिलेल्या आहेत.
हो हो, शेंगाचं प्रमाण भरपूर आहे. म्हणून यावर्षी आपण जे मागच्या वर्षी जे आपण म्हटलं होतं की 10, म्हणजे मागच्या वर्षी 10 तर लागलाच, पण यावर्षी जे आपण जे टार्गेट घेऊन चाललो आहे 13+ किंवा 15+, तर यामध्ये आता जर पाण्याचं वातावरण जर बरोबर राहिलं आणि दाण्याची साईज जर बरोबर राहिली किंवा पाण्यामुळे दाना बारका होऊ शकतो, पण असं आता होणार नाही असं वाटून राहिलं मला.
हा हा,
पण आपण यावर्षी 14-15 प्लसच जाऊ अशी अपेक्षा आहे.
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा उत्पन्न जास्त होईल तुम्हाला.
उत्पन्न जास्तच होईल.
म्हणजे मागच्या वर्षीच्या कंपॅरिझन मध्ये या वर्षी लाख जास्त आहे.
लास्ट झाड जास्त आहे, झाडांनी ग्रोथ चांगली केली आहे, ब्रांचिंग चांगली केलेली आहे. यावर्षी मागच्या वर्षी जे आपल्या चुका झाल्या त्यावर्षी आपण दुरुस्त केलेल्या आहे, त्यामुळे यावर्षी येईल चांगलं येईल अशी अपेक्षा आहे.
मागील वर्षी उंची एवढीच होती का?
नाही, मागच्या वर्षी थोडी हाईट कमी झाली होती आपली, हाईट कमी झाली होती.
हाईट कमी राहिली. या वर्षी उंची आहे.
यावर्षी हाईट चांगली आली आपली.